आपण सगळे आयुष्यात एकच गोष्ट सतत करण्याचा प्रयत्न करतो, सगळं कंट्रोलमध्ये ठेवणं. भविष्य, नाती, पैसा, यश. पण गीता एक वेगळंच सत्य सांगते. ती म्हणते, तुला सगळं कंट्रोल करायची गरज नाही, तुला फक्त योग्य कर्म करायचं आहे. आज आपण पाहणार आहोत कर्म, काळ आणि Control चा भ्रम. आपण म्हणतो हे माझ्या हातात आहे, पण खरंच आहे का? आपण मेहनत करतो, पण रिझल्ट कधी येईल हे आपल्या हातात नसतं. आपण प्रेम करतो, पण समोरची व्यक्ती कशी बदलेल हे आपल्या कंट्रोलमध्ये नसतं. गीता इथे थांबून सांगते, कंट्रोल हा भ्रम आहे. भगवद्गीतेत श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, कर्म कर, पण फळावर अधिकार ठेवू नकोस. याचा अर्थ असा नाही की प्रयत्न करू नकोस. याचा अर्थ असा आहे, कर्मावर लक्ष दे, पण परिणामावर आसक्त होऊ नकोस. जेव्हा आपण रिझल्टला चिकटतो तेव्हाच अँक्झायटी वाढते. गीता काळाबद्दल फार शांतपणे बोलते. काळ सगळं बदलतो, सुख, दुःख, यश, अपयश. आज जे कठीण वाटतं ते उद्या आठवण होऊन जातं. गीतेनं दिलेला सल्ला साधा आहे, काळाला विरोध करू नकोस, त्याच्या बरोबर चाल. आपण कंट्रोल सोडतो तेव्हा आपण कमजोर होत नाही, उलट तेव्हाच मन हलकं होतं, ताण कमी होतो, निर्णय स्वच्छ होतात आणि जीवन प्रवाही होतं. हीच गीतेची खरी शक्ती आहे. गीता आपल्याला आयुष्य सोडायला सांगत नाही, ती आपल्याला अनावश्यक ओझं सोडायला सांगते. कर्म करा, काळ स्वीकारा आणि Control चा भ्रम ओळखा. जर तुम्हाला गीतेचं हे ज्ञान मराठीमध्ये शांतपणे समजून घ्यायचं असेल, Bhagavad Gita Shorts subscribe करा.
जय श्री कृष्ण.